नमो बुद्धाय. Migar Mata या चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बुद्ध पूजेच्या पुण्याला मोजमाप नाही, काश्यप बुद्धाच्या सुवर्ण चैत्याची कथा पाहणार आहोत. एकदा तथागत भगवान बुद्ध श्रावस्तीहून वाराणसी येथे जाऊ लागले. जात असताना रस्त्यामध्ये दै गावाजवळ एक देवस्थान होते. तिथे तथागत भिक्षू संघासोबत थांबले. तेथून जवळ एका शेतात एक शेतकरी काम करू लागला. तथागतांनी आनंदला सांगितले, तो तेथे एक ब्राह्मण शेतकरी शेतात काम करीत आहे, त्याला बोलावून आण. आनंद त्या शेतकऱ्याकडे गेला व तथागत आपल्याला बोलावत आहेत असे सांगितले. शेतकरी आनंदसोबत तथागत जिथे बसले होते तेथे आला. आल्याबरोबर शेतकऱ्याने तेथील देवस्थानाला आधी हात जोडले, प्रणाम केला व नंतर तथागतांना प्रणाम केला आणि एका बाजूस बसला. तेव्हा तथागतांनी त्याला विचारले, ब्राह्मणा, तू काय म्हणून त्या चबुतऱ्याला प्रणाम केला? मलाही प्रणाम केलास, परंतु त्या अगोदर चबुतऱ्याला प्रणाम केलास, असे का? तेव्हा तो शेतकरी म्हणतो, आमच्या परंपरेनुसार आम्ही आमच्या चैत्याची पूजा करतो. तेव्हा तथागत म्हणतात, तू या स्थानाला प्रणाम करून फारच चांगले काम केलेस. भिक्षूंनी तथागतांच्या ह्या गोष्टीला ऐकून चैत्याची पूजा त्या स्थानाच्या महत्त्वाविषयी विचारले. तेव्हा तथागतांनी घटिका सूत्राचा उपदेश करून काश्यप बुद्धाच्या योजनभर लांब सुवर्ण चैत्याला ऋद्धिबलाने दाखविले आणि पूजनीय असणारांची पूजा करणे योग्य आहे असे सांगितले. म्हणून तथागतांनी महापरिनिर्वाण सूत्रामध्ये पूजा योग्य अशा 4 स्तूपांची प्रशंसा केली. ते बुद्धगया येथील वज्रासन, सारनाथ येथील प्रथम उपदेश केले ते स्थान, लुंबिनी येथील जन्मस्थळ आणि कुशीनारा येथील महापरिनिर्वाण स्थान पूजा करण्यास योग्य आहेत. चैत्य हे धातू, पारिभोगिक आणि उद्देशिक आहेत. ज्या चैत्यात पवित्र अस्थी ठेवतात ते धातू चैत्य होत. जिवंत प्रतीक जसे बोधिवृक्ष पारिभोगिक चैत्य होय, बुद्ध प्रतिमा उद्देशिक चैत्य होय असे सांगून त्यांनी एक गाथा म्हटली. त्या गाथेचा अर्थ, बुद्ध वा श्रावक जे पूजनीय आहेत, जे संसाराला अतिक्रमण करून पार गेले आहेत, शोक आणि दुःख यातून मुक्त झाले आहेत, त्यांची पूजा करण्याचे पुण्य मापन करता येत नाही. बुद्धांच्या पूजेच्या पुण्याला मोजमाप नाही.
जे मुक्त आणि निर्ययी आहेत त्यांची आणि तशांच्या पूजेचे पुण्यमापन करता येणे शक्य नाही. म्हणजे ते पुण्य इतके आहे अशी गणना कोणाला करता येत नाही. पुण्याला परिमापन नसते. तेव्हा प्रत्येकाने ह्या चार ठिकाणी जाऊन पूजा करावी. बोधगया येथील वज्रासन, सारनाथ येथील प्रथम उपदेश केला ते स्थान, लुंबिनी येथील जन्मस्थान आणि कुशीनारा येथील महापरिनिर्वाण स्थान व आपले पुण्य संपादावे. तर कशी वाटली ही माहिती? ही माहिती आवडली असल्यास आमच्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.